नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Shivsrushti_Parkमध्ये. केव्हाही माणूस ज्यावेळेस घर घेतं तर घर घेताना त्याच्या मनामध्ये विचार काय असतो की आपल्याला कामाला जायला जे ठिकाण आहे ते जवळचं आहे का, त्यानंतर आपल्या मुलांना जो शाळेत जायला लागतं ती शाळा जवळ आहे का, किंवा आपली जी पत्नी किंवा आपले घरातले जिथं राहणार आहे ते ठिकाण कसं आहे, सुरक्षित आहे का, हे सर्व काय होतं पाहिलं जातं. हे सर्व तुम्ही पाहताना जर आता तुम्ही पाहिलं की या ठिकाणी पेरणे फाटा या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं हे मध्यस्थी ठिकाण येतं, त्यामध्ये वाघोली हे सिटी एरिया जवळ येतो. तसंच जर पाहिलं की नोकरीसाठी तुम्हाला नोकरी जर करायचं असेल, नोकरीमध्ये तुम्ही पाहिलं Ranjangaon M I D C हा सुद्धा एरिया येतो. म्हणजे हे जे ठिकाण आहे खूप मध्यंतरी ठिकाण आहे. शिवाय या ठिकाणी जर पाहिलं की ही जे प्लॉटिंग केलेलं आहे या ठिकाणी प्रशस्त असा रस्ता या ठिकाणी तुम्हाला दिसतो. त्या रस्त्यामध्ये पंचवीस फुटी रस्ता आहे जो नगर रोडला टच होतो या ठिकाणी. तसंच वीस फुटी हा अंतर्गत रस्ता त्या ठिकाणी दिलेला आहे. जर पाहिलं तर ठिकाण हे खूप असं नैसर्गिक ठिकाण या ठिकाणी वाटतं, मस्त हवा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. जर तुम्ही आला तर या ठिकाणी प्लॉट पहा, विचार करा आणि मगच निर्णय घ्या. धन्यवाद.